मग सबलाईनपासून एका बाजूला ठिबकची नळी किती लांब टाकावी? समजा तुमचं दोघी बाजूला आहे तर सबलाईनपासून दोघी बाजूला किती लांब टाकावी, आणि जर तुम्ही सबलाईन एकाच बाजूला घेतली बांधावर तरी ती सिंगल बाजूला लांब किती टाकावी. तसाच इथे ठिबकमध्ये संबंध असतो. त्याच्यामुळे पिकाची असमान वाढ होते, त्याच्यामुळे कुठे जास्ती पाणी पडतं, कुठे कमी पाणी पडतं, तुमची ठिबक लवकर चोकअप होते. ठिबक सिंचन करणं ही आता प्रत्येक शेतकऱ्याची गरज झाली आहे. त्यातल्या त्यात काही शेतकरी ISI subsidy ज्याला भेटते अशी ठिबक करतात, पण काही शेतकरी काही कारणानिमित्त नॉन ISI ठिबक करतात. तर नॉन ISI ठिबकमध्ये अडचण काय येते, म्हणजे ही अडचण ISIवाल्यांसोबत पण आहे, पण ISIवाल्यांना थोडं मार्जिन जास्ती असतं, त्यांना जास्ती पैसे भेटतात, तर ते तुमच्या शेतात येऊन तुम्हाला ठिबक आथरून देत असतात. पण जे नॉन ISI ठिबक आहे तर तिथे थोडं मार्जिन कमी असतं, किंवा तशी एक प्रथा आपल्या मार्केटमध्ये रुजू झाली आहे की बाबा नॉन ISI ठिबकला शेतात जायची गरज नाही, फक्त शेतकऱ्यांनी जे मागितलं ते देऊन टाकायचं. तर अशा वेळेस शेतकऱ्यांचं भरपूर अशा अडचणींना सामोरं जावं लागतं आहे. त्यांना थोडं टेक्निकल नॉलेज नसल्यामुळे त्या काहीतरी अशा चुक्या होतात की ज्याच्यामुळे ठिबकचं आयुष्य कमी होतं. आणि त्यातलीच एक महत्त्वाची जी चूक आहे ती म्हणजे ठिबकची लांबी. तुम्ही तुमच्या शेतामध्ये ठिबक करता म्हणजे काय करता, तर PVC pipe वापरता ॲज ए सबलाईन, त्याला छिद्र पाडतात आणि त्याला ठिबकच्या नळ्या जोडतात. मग सबलाईनपासून एका बाजूला ठिबकची नळी किती लांब टाकावी? समजा तुमचं दोघी बाजूला आहे तर सबलाईनपासून दोघी बाजूला किती लांब टाकावी, आणि जर तुम्ही सबलाईन एकाच बाजूला घेतली बांधावर तरी ती सिंगल बाजूला लांब किती टाकावी, ह्या प्रश्नाचंच उत्तर ह्या व्हिडिओमध्ये मी आपणास देणार आहे. हा विषय महत्त्वाचा का आहे, कारण बघा बऱ्याच वेळा आपण म्हणतो की एका शहरापासून जायला दुसऱ्या शहरापर्यंत जायला समजा 200 किलोमीटर होते तर त्याच्यासाठी मोटामोटी 6 तास लागतात, बरोबर. पण इथे फक्त ते दोन शहरांमधलं अंतर 200 किलोमीटर होतं हेच महत्त्वाचं नाही आहे. त्या रस्त्याची परिस्थिती, त्या रस्त्यावर तुमची गाडी किती स्पीडने चालणार आहे. समजा 60च्या स्पीडने चालली तर 200 म्हणजे 6 घंट्यात तुम्ही 200 किलोमीटर पार करतात. पण समजा तुमची गाडी 40च्या स्पीडने चालली तर, आता जिथे समृद्धी महामार्गासारखे महामार्ग झाले तिथे समजा तुमची गाडी 80च्या स्पीडवर चालली तर हा जो 6 घंट्याचा पिरियड आहे ना हा कमी जास्त होणार आहे. तसाच इथे ठिबकमध्ये संबंध असतो की तुमच्या पाण्याचा डिस्चार्ज हा तुमच्या नळीच्या लांबीसोबत त्या ड्रिपरमध्ये पाण्याचं प्रेशर किती आहे याच्यावर डिपेंड असतो, आणि तो पाण्याचा प्रेशर तुमच्या नळीच्या लांबीवर पण डिपेंड असतो. समजा तुम्ही, बरं हा विषय भरपूर ठिकाणी लागू होतो, तुम्ही मोटर वापरतात तर मोटरला हेड असतो. समजा 60 मीटरचा हेड आहे आणि तुम्ही तिला 70 मीटर टाकली तर ती योग्य पाणी देत नाही. तसंच इथे पण आहे की 12 mmसाठी समजा 125 फूट सबलाईनपासून एक माप आहे, आणि तुम्ही जर तिथे ते 150 फूट टाकलं ना तर तुमच्या ड्रिपरमधून जे पाणी पडण्याचं प्रमाण आहे हे असमान होतं, त्याच्यामुळे पिकाची असमान वाढ होते, त्याच्यामुळे कुठे जास्ती पाणी पडतं कुठे कमी पाणी पडतं, तुमची ठिबक लवकर चोकअप होते आणि अशा अजून खूप साऱ्या प्रॉब्लेमला तुम्हाला सामोरं जावं लागतं. ह्या विषयावर डिटेल एक मोठी व्हिडिओ मी बनवली आहे की जी आजच्या तारखेला तरी आमच्या यूट्यूब चॅनलला Heera Agro Marathi नावाचं आमचं जे यूट्यूब चॅनल आहे तिच्यावर सर्वात जास्त ट्रेंडिंग व्हिडिओ आहे, तुम्ही तिथे याबद्दलची अजून माहिती घेऊ शकतात. तर ह्या सर्व प्रॉब्लेमला वाचवण्यासाठी महत्त्वाचं असं असतं की तुमच्या ठिबकनुसार तुम्ही तुमच्या नळीची लांबी ठरवली पाहिजे. तर इथे बघा, साधारणपणे मार्केटमध्ये 3 प्रकारची ठिबक भेटते, 12 mm, 16 mm आणि 20 mm. तर इथे 12 mmसाठी तुम्ही सबलाईनपासून एका बाजूला 125 ते 150 फूट माप टाकलं पाहिजे, सबलाईनपासून एका बाजूला. मग आता समजा ह्या बाजूला पण तुमची ठिबक आहे तरी पण हेच माप लागू होईल की तिकडे 125 ते 150, इकडे 125 ते 150. बऱ्याच शेतकऱ्यांना आता असा डाऊट येईल की सर ठीक आहे, हे तर दोघी बाजूला तुम्ही समजा 150 150 300 फूट सांगताय, मग आम्ही जर सबलाईन बांधाच्या एका बाजूला घेतली आणि आमचं 200 फूट आहे तर मग आम्ही 200 फूट एका बाजूला टाकलं तर चालेल का? तर नाही, हे माप एका बाजूला टाका का दोघी बाजूला टाका सारखंच आहे, कारण तुमच्या नळीचा जो डायमीटर आहे ना त्यातनं तेवढंच पाणी जाणार आहे की जेवढं तुमच्या 125 फूट किंवा 150 फुटापर्यंत पुरणार आहे. समजा आता हे जे माप आहे हे 4 लिटरच्या हिशोबाने आहे, म्हणजे हे जे ड्रिपर आहे तुमचं हे तासाला 4 लिटर पाणी पाडेल. समजा तुम्ही 2 लिटरचं ड्रिपर घेतलं तरी पण हेच माप येईल, कारण तो जो मी डायमीटरचा विषय सांगितला नळीचा तो फिक्स आहे, तो वाढत नाही आहे, त्याच्यामुळे त्यातनं इतकंच पाणी जाणार आहे की जे 125-150 फुटापर्यंत तुम्हाला प्रेशर देईल. त्यातल्या त्यात जर तुम्ही 125 फुटच माप पक्कं कराल तर तुमची ठिबकचं आयुष्य अजून वाढेल, पाण्याचं प्रेशर एकसारखं झाल्यामुळे एक समान पाणी पडेल, ठिबक चोकअप व्हायचं प्रमाण कमी होईल. तसंच 16 mmसाठी 180 ते 220 फूट हे माप आहे. आता 180 ते 220 असा आम्ही तुम्हाला एक रेंज का देतोय, कारण बघा तंतोतंत जर तुम्ही प्लॅनिंग करणार असाल तर तुम्ही हेच माप कन्सिडर करा. पण समजा आता तुमचं शेतच 410 फूट लांब आहे, मध्यभागून तुम्ही पाईप टाकणार आहे, म्हणजे 205 फूट इकडे 205 फूट इकडे, मग आता 180 म्हणजे 10-15 फुटाकरता तुम्ही नवीन सबलाईन टाकाल का? तर नाही. म्हणून आम्ही ही रेंज दिली आहे की ह्या रेंजमध्ये तुम्ही ह्या दिशेला जितकं राहता येईल तितकं तुमच्यासाठी फायदेशीर. तसंच 20 mmसाठी 280 ते 300 फूट हे माप आहे. आता बऱ्याच लोकांच्या मनात एक प्रश्न येईल की सर मग आमचं शेत समजा आता 600 फूट आहे, मग आम्ही कसं मेंटेन करायचं, आम्ही तर 300-300 फूट टाकून देणार होतो. तर त्याच्यासाठी तुम्हाला सबलाईन वाढवावी लागेल. बघा, ठिबक सिंचन करणं म्हणजे काय की तुमचं जे काही क्षेत्र आहे की ज्याच्यावर तुम्हाला सिंचन करायचं आहे तिच्यात तुम्ही पाण्याचं नियोजन करता, तर तिच्यात तुम्ही एक सबलाईनच्या जागी 2 सबलाईन वापरा. तुम्ही जितके छोटे प्लॉट कराल तितकं तुमचं ठिबक सिंचन सक्सेस व्हायचा चान्स वाढेल. तर ह्याबद्दलच तुम्हाला जर अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा. तुम्हाला ताबडतोब काही प्रश्नांचे उत्तरं पाहिजे असतील, तुमच्याकडे शेत असेल ज्याच्यात तुम्हाला ठिबक करायची आहे, त्याचं प्लॅनिंग समजून घ्यायचं आहे, त्याचं डिझाईन समजून घ्यायचं आहे किंवा त्याचं कोटेशन काढून घ्यायचं आहे, तर आमचे इंजिनियर सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत उपलब्ध असतात. तुम्ही त्यांना कॉल करू शकतात. धन्यवाद.